मुलांसाठी योग म्हणजे फक्त शरीराची हालचाल नाही, तर ही अशी एक अद्भुत पद्धत आहे की ज्याच्यामुळे त्यांच्या अस्थिर मनाला शांत करायला आणि भावनांवर नियंत्रण मिळवायला शिकवते. पहिला आहे मार्जारियासन. यालाच कॅट काऊ पोज असे म्हणतात. चला तर करून बघूया. यासाठी मुलांनी दोन्ही गुडघे आणि दोन्ही हातांवर यायचं आहे. सुरुवातीला श्वास घेत हळूहळू मान वरती आणि कंबर खाली घ्यायची आहे, या पद्धतीने, ज्या पद्धतीने गाय वरती बघते. आणि हळूहळू मान खाली आणि कंबर वरती न्यायची आहे, जशी एखादी मांजर विस्फारते त्याप्रमाणे. परत एकदा श्वास घेत घेत मान वर, कंबर खाली, श्वास सोडत मान खाली आणि कंबर वर. हे आसन शरीर आणि मनाचा समन्वय साधायला मदत करते. त्यामुळे मुलांना त्यांच्या शरीरावर लक्ष ठेवण्याची सवय लागते.